सर, म्हणजे अनेक प्रतिप्रश्न होतील, पण आपण मुलाखतीचं रिंगण पूर्ण करत असताना पुन्हा एकदा रिंगणवर येतो. <laughs> तो असं की तुम्ही आता 14वा अंक संत सेना महाराजांचा आलाय, त्यात तुम्ही जातीचं करायचं काय असा प्रश्न विचारला आणि त्यावर संपादकीय लिहिले. सध्या जातीच्या अनुषंगाने महाराष्ट्र पूर्ण देशभरात गाजतोय, जाती जातीमध्ये तेढ असेल किंवा अनेक मागण्या असतील. तर हे 14 संतांवर तुम्ही लिहित असताना त्यांना चिटकलेल्या जाती आल्यात, मग ते संशोधन करत असताना लिहित असताना त्या जातींचा तुम्हाला नेमके काय अनुभव आले आणि तो महाराष्ट्र नेमका कसा होता?
या सगळ्या संतांना जाती संपवून टाकायच्या होत्या का? तर होत्याच. पण 750 वर्ष ती जात संपली नाही वस्तुस्थिती आहे. मी जिवंत असेपर्यंत तरी जात संपणार नाही वस्तुस्थिती आहे. मला दिसतं, बरोबर. जात संपवायची आहे का? तर संपवायचीच आहे, पण ही संपताना दिसत नाही. कारण काय, मला असं वाटतं की आपण नुसतं फार भोंगळपणे या सगळ्या प्रश्नाकडे बघतो, त्याचा अभ्यासच नाही करत.
येस.
आम्हाला जी गोष्ट संपवायची असेल ती नीट समजून घ्यावी लागेल. आम्ही जात ही गोष्ट समजूनच घेत नाही. तर या निमित्ताने, रिंगणच्या निमित्ताने अनेक गोष्टी ज्यांचा अभ्यास करता आला, त्याच्यात जात ही एक गोष्ट होती की काय, कारण हे सगळे संत आहेत ना, आपल्या सुदैवाने किंवा दुर्दैवाने त्या त्या जातीतल्या लोकांनी जपून ठेवले. हा, म्हणजे आज आपण भले म्हणू की या संतांना ही जात चिटकवली आपण, बरोबर, पण त्याच्या पलीकडे पण जाऊन विचार करायला हवा ना आपण की संत गोरा कुंभारच आहे, संत सावता माळीच आहे. हा, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. मग त्याच्यावर मला प्रश्न विचारतात, मग ज्ञानेश्वर आणि एकनाथ ह्यांच्या जातीचा काय तुम्ही नाव, म्हणजे ब्राह्मण त्यांचं का नाही नाव वापरत तुम्ही, असं लोक विचारतात. हे तुमच्या डोक्यातली जातीच्या म्हणजे त्या त्या जातींच्या बद्दलची न्यूनगंड आहेत म्हणून तुम्ही अशी नावं देता किंवा जाणीवपूर्वक हा जातीचा विचार करता, बरोबर. तर सेना न्हावी, गोरा कुंभार, सावता माळी यांचं तुम्ही जात लिहिता बोलता आणि ज्ञानेश्वर माऊलींचं नाही विचारत लिहित, एकनाथ महाराजांचं नाही लिहित, हे असं का? तर ह्या सगळ्या संतांनी आपण केलेली जी आपला व्यवसाय आहे, आपलं जे काम आहे, कष्ट आहे, त्याच्याबद्दल त्यांना अभिमान होता. हे सेवेचं काम आहे, सेवा हाच धर्म आहे, ही चातुर्वर्ण्यानी सोपवलेली सेवेची काम आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. त्या चातुर्वर्णाला भले वाटत असेल हे काहीतरी निम्न स्तरावरचं काम आहे, तसं ज्ञानेश्वर माऊली आणि एकनाथांची जी जात होती ब्राह्मण, ती काय अभिमानाची गोष्ट नव्हती कोणासाठीच, या संत परंपरेसाठी. ती कशाला लावून घेणार आहेत?
उलट हे नावं घेणं हे नको आहे असं म्हणतंय. मला ब्राह्मण बिह्मण काय बनायचं नाहीये. आणि आज आपल्याला ब्राह्मण बनायचंय, मात्र आज आपल्याला ब्राह्मणांसारखं दिसायचंय, ब्राह्मणांसारखं वागायचंय, ब्राह्मणांसारखं टीका लावायचंय, ब्राह्मणांसारखं कानात ती भिकबाळी घालायची आहे, ब्राह्मणांसारखे कपडे करायचे, आम्हाला ब्राह्मण बनायचंय. पण ती परंपरा सांगते आम्हाला हे बनायचंच नाहीये. आम्हाला आमची बरे झाले तेव्हा कुणबी केले.
वा.
मी माळी आहे बाबा, मला हे ब्राह्मण नाही बनवलंच किती बरं केलंस, असं सावता माळी म्हणतात, सावतोबा म्हणतात आमचे. हे 750 वर्षापूर्वी चालू आहे. हे जे मी जे म्हणतोय ना, सांस्कृतिक गुलामगिरीचा जे काय आपल्या डोक्यावर जे बसवलेलं आहे ते त्यांना नकोच आहे. ब्राह्मण ही उपाधीच नको आहे, म्हणून ती लावत नाहीयेत ती मंडळी, आणि म्हणून आम्ही पण लावत नाही. हे आम्हाला नकोच आहे, कारण ह्याच्यातून फक्त दंभ निर्माण होतोय, खोटेपणा निर्माण होतोय. असं त्यांना वाटतंय की ही जी तथाकथित देव आणि त्याचा भक्त ह्यांना जोडण्यासाठी कोणतरी मध्ये लागतो, ह्याची काही गरजच नाही. कोणीही ते सगळी कामं करू शकतायत. एकतर कुठल्याही कर्मकांडाची गरज नाहीये ना. योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, योगानी नाही, योग याग, याग म्हणजे यज्ञानी नाही, आणि योग याग विधी, विधी म्हणजे कर्मकांडानी नाही. योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी बदल, फक्त ते ढोंग आहे आणि माझ्या डोक्यावर त्याचा फक्त अभिमान निर्माण होणार आहे, त्याच्यातून फक्त अभिमान होणार आहे माझ्यामध्ये. हे सगळं सोडायला पाहिजे ना. हा, तर आम्हाला ह्या गोष्टींची सुतराम आम्हाला फक्त आमच्या मेहनतीची, कष्टाची, सेवेची ह्याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. मग हे सगळं आपण समजून घ्यायला हवं असं मला वाटतं. आणि मग ह्या सगळ्याकडे आपण कशा पद्धतीने बघणार आहोत, आज त्याच्यावरचं खूप चिंतन झालेलं आहे, आपल्याकडे खूप अभ्यास झालेला आहे, म्हणजे आधुनिक काळापर्यंत अभ्यास होतोय जात या गोष्टीच्यावर. आपण तो समजून घ्यायला पाहिजे आणि ते तुम्हाला ऑप्शनला नाही टाकतायत. आपण काय करतो, धर्म, जात ह्या गोष्टी ऑप्शनला टाकून दे, आम्ही मानतच नाही, मग आम्ही काय, मग लोक म्हणतात तुम्ही मानत नाही, मग तुमच्या काय याच्याशी संबंध आहे तर तुम्ही लांब राहा. बरोबर, ते सगळं समजून घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.